SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजला सय्यद. या निवडणुकीत श्रीरंग अप्पा बारणे तीन लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार असा विश्वास विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे यांनी व्यक्त केला.
महायुतीचे उमेदवार माननीय खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ आज रॅली निघते आहे. त्यांचा फॉर्म भरणार आहोत आम्ही आज. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फॉर्म भरायला हजर राहणार आहेत. सर्व Bhajpa, Rashtrawadi, R P I, Shiv Sena हे सर्व कार्यकर्ते हे सर्व कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणात प्रचाराची यंत्रणा सुरू आहे, चांगल्या पद्धतीने स- चालू आहे. मावळ असू दे, पिंपरी चिंचवड असू दे किंवा खालचं पनवेल असू दे, या सर्व ठिकाणी बैठका, प्रचाराची जी धुरा आहे ती सगळ्यांनी आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि निश्चितच आप्पांचा विजय हा निश्चित आहे. फक्त लीड किती घेतात हे बघायचे. आमचं म्हणणं आहे की तीन लाखाच्या वरती आप्पांची लीड झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे तर सर्व पक्ष करणार आहेत आणि आप्पा निश्चितच खासदार होऊन माननीय नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करायला जाणार आहेत. अबकी बार चारसो पारमधला एक उमेदवार आमच्याकडचा असेल. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.